इथ महाविकास आघाडी सरकारच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना म्हणून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत सुमारे दोन अडीच मेगावॉटचा प्रकल्प आपण त्यावेळेस मंजूर केला होता त्याचं भूमिपूजन तत्कालीन अर्थमंत्री महाविकास आघाडी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झालेलं महाविकास आघाडीचं सरकार, सरकार, मुण सरकार असताना प्रोजेक्टचं काम अत्यंत जोरात वेगाने चालू होतं दुर्दैवानं अडीच वर्षात महाविकास आघाडीचं सरकार पडल्यावर या सर्व कामाला गती मंदावली कामच थांबवून गेलं बांबोरी फक्त बाभोळगावचा प्रकल्प सरकार जाता जाता दा कार्यात झाला पण उरलेले प्रकल्प मात्र नवीन आलेले भाजपच्या सरकारच्या काळामध्ये शक्य नाही शेवटी कसं बस निवडणुकीच्या आधी एक पाच सहा महिने काम पुन्हा चालू होत आणि आता बांबोरीचा आणि आरडगावचा प्रकल्प हा जवळपास पूर्ण झाला आज सकाळी मी वांगोरीत लोकांची चर्चा करत असताना प्रकल्प हा जो प्रकल्प आहे हा पूर्ण होऊन देखील तिथल्या शेतकऱ्यांना काय चालू मिळत नव्हती महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी तात्काळ संपर्क केला आणि उद्या सकाळी के एस बी चौकामध्ये रास्ता रोकोचा इशारा दिला त्यानंतर तातडीनं आज दुपारी एक वाजता हा प्रकल्प कार्यान्वित त्यांनी केला आणि तिथल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज ही चालू झालेली आहे बांबोरीचा प्रकल्प हा तुलनेने थोडा छोटा असल्या कारणानं साधारणपणे एक छप्पन्न ट्रान्सफॉर्मर म्हणजे दोन फिडर जवळपास त्याच्यातले म्हणजे गावामध्ये जे रोड रोड आणि नगर रोड परिसरातला जो भाग आहे त्या शेतकऱ्यांना आज दुपारी साधारणपणे एक दीड वाजल्यापासूनच दिवसावीस मिळायला चालू झालेली आहे या सर्व शेतकऱ्यांना जवळपास सातशे आठशे शेतकरी असतील लाभार्थी या सर्व शेतकऱ्यांना आता पाणी जायची गरज नाही सकाळी नऊ ते संध्याकाळी चार अशा परिसर अशा वेळेत पत्रकामध्ये त्यांना अखंडित वीज पुरवठा आणि तोही दिवसा चांगल्या दाबाने वीज पुरवठा होणार आहे आणि mm -hmm. म्हणून अत्यंत मोठी सोय या भागातल्या शेतकऱ्यांची झालेली आहे या तालुक्यातल्या लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवून दोन हजार एकोणावीस साली मला जी विधानसभेमध्ये काम करण्याची संधी दिली त्या सत्तेचा उपयोग आपल्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या लोकांकरता करण्याकरता हे असे खूप सारे प्रोजेक्ट आपण त्यावेळेस मतदारसंघामध्ये आणले मला आनंद होतोय की वापोरीचा प्रोजेक्ट आजपासून चालू झाला तिथल्या शेतकऱ्यांना आता अत्यंत म्हणजे चांगल्या दाबाची अखंडित आणि विशेषतः या बिबट्यांच्या सुळसुळात असलेल्या भागामध्ये दिवसा वीज त्यांना मिळणार आहे रात्रीच शेतात पाणी द्यायला जाण्याचं गुस्सो पण त्यांचं बंद होणार आहे असा एक बदल निश्चितपणे समाधान त्या ठिकाणी वाटतंय परंतु मात्र प्रकल्प देखील चालू झाला पण शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याकरता मला विधानसभेमध्ये आवाज उठवावा लागला होता आता ही प्रकल्प कार्यान्वित झाला पण शेवटी रास्ता ची हाक द्यावी लागली तेव्हा कुठं दिवसा वीज मिळा आता आरडेगावचा देखील प्रकल्प शासनाला तात्काळ लवकर त्या ठिकाणी जवळपास त्याचंही काम पूर्ण झालेलं आहे तो तर वांबोरीच्या प्रकल्पापेक्षा दुप्पट मोठा आहे जवळपास पाच मेगावॉट आहे म्हणजे पूर्ण आरडगाव आणि काही गाव त्याच्यामध्ये बसू शकतील अशी परिस्थिती आहे तो जरी लवकर कार्यान्वित झाला तिथं देखील आंदोलन करण्याचा इशारा आपल्या माध्यमातून महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देत आहे पण मात्र सत्तेच्या काळात झालेली कामं त्याची फळ त्या ठिकाणी लोकांना चाखायला मिळतात याचा कुठेतरी मनाला निश्चितपणे समाधान आहे आनंद आहे धन्यवाद